भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे 5 प्रमुख दहशतवादी ठार झाले आहेत. 7 मे रोजी भारतानं केलेल्या लष्करी कारवाईमध्ये दहशतवादी ठार झाले आहेत. त्यांची नावं सुद्धा आता समोर आलेली आहेत. मुदस्सर खास, हाफिज जमील, मोहम्मद खान तसंच मोहम्मद अझहर, खालिद अबू यांचा मृत्यू झालाय. लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदशी हे दहशतवादी संलग्न असल्याचं समजतं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आली आहे. भारत पाकिस्तान दरम्यानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर होणारी ही अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक आहे, ज्याला तीनही दलांचे प्रमुख उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये CDS आणि संरक्षण मंत्री, CDS म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ अर्थात लष्कर प्रमुख तसंच संरक्षण मंत्री ही बैठकीला हजर आहेत.
Operation Sindoor के बाद भारत और पाकिस्तान के बीच तनाव चरम पर पहुंच चुका है। यही वजह है कि पाकिस्तान की तरफ से भारत पर लगातार हवाई हमले और ड्रोन से हमले किए जा रहे हैं, जिसका भारत की सेना माकूल जवाब दे रही है। और इसी से बौखलाए पाकिस्तानी सेना अब जो है भारत में सिविलियंस को निशाना बना रही है, जिसका ताज़ा उदाहरण आज प्रेस कॉन्फ्रेंस करके भारत की सरकार ने कहा कि जो पाकिस्तान की सेना जो ड्रोन से हमले कर रही है उसमें सिविलियंस को नुकसान पहुंचाने की कोशिश कर रही है। स्कूल पर हमले किए जा रहे हैं, अस्पताल पर हमले किए जा रहे हैं और यही नहीं, भारत के सैन्य ठिकानों पर हमले किए जा रहे हैं, भारत के एयरबेस पर हमले किया जा रहा है। पाकिस्तान की सेना भुज से लेकर के और राजस्थान के इलाके तक लगातार ड्रोन से और हवाई हमले किए हैं। आज की प्रेस कॉन्फ्रेंस में जब सेना ने प्रेस कॉन्फ्रेंस की तो उसने ये भी बताया कि पाकिस्तान ने लड़ाकू विमान का भी इस्तेमाल किया था और बड़े जो हथियार है उससे भी पाकिस्तान की सेना ने हमला किया था भारत पर, जिसका भारत की सेना माकूल जवाब दी है और पाकिस्तान के कई एयरबेस को भारत की सेना ने उड़ा दिया है। तो ये जो है लगातार पाकिस्तान की तरफ से हमला किया जा रहा है भारत पर, जिसका भारत की सेना माकूल जवाब दे रही है। और आज इसी को लेकर के PMO में कई बड़ी बैठक हुई है। सबसे बड़ी बैठक सुबह में हुई थी, इसमें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और NSA Ajit Doval के साथ बैठक हुई और इसके बाद एक बैठक अभी चल रही है जिसमें तीनों सेना के अध्यक्ष, इसके साथ रक्षा मंत्री राजनाथ सिंह और CDS भी उसमें मौजूद है, जिसमें आगे की रणनीति तैयार की जा रही है कि कैसे पाकिस्तान को अब जो है और कड़ा जवाब दिया जाए।
इस पर आज अभी बड़ी बैठक हो रही है और इसके साथ साथ पाकिस्तान से जो हमले हुए हैं उसको लेकर के सारी जो अभी गतिविधियां हुई है इसकी पूरी जानकारी जो है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को दी जाएगी, ताकि अब अगले जो कदम उठाया जाएगा भारत की तरफ से वो कितना मजबूत और दमदार होगा उस पर मेरी नज़र बनी हुई है। निरंजन कुमार, Jai Maharashtra.
दरम्यान या घडामोडींच्या निमित्तानं आपण अधिक विश्लेषणाच्यासाठी आपल्यासोबत जोडून घेतोय निवृत्त कर्नल अभय पटवर्धन यांना. पटवर्धन सर नमस्कार, Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर आपलं स्वागत. माझा आवाज आपल्याला येतोय?
नमस्कार सर, येतोय आवाज.
जी. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिवसभरामध्ये सातत्यानं बैठकांमध्ये गुंतलेले दिसतायत. प्रत्येक टप्प्यावर ते विविध घटकांशी बोलताना दिसतायत. दिवसाची सुरुवात बहुतेक वेळेला लष्कराच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या बरोबरच संरक्षण मंत्री आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या सोबत बैठक घेताना ते दिसतात. अशा बैठकींच्या मध्ये होतं काय, ठरतं काय आणि घडतं काय?
हा, जे काही प्रोग्रेस झालेला आहे किंवा जशी जशी वॉर समोर सरकते आहे, वॉर नाही पण एस्केलेशन समोर सरकत आहे, त्याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जातो. प्रत्येक जण आपापल्या परिघामध्ये काम करतो. हे सगळे परीघ जोडण्याचं काम प्रधानमंत्री करतात. तर प्रत्येक जण आपली बाजू मांडेल, आपले अचिव्हमेंट मांडेल, आपल्या काय शॉर्टकमिंग असतील ते मांडेल, काही पाहिजे असेल तर ते विचारेल. अशा प्रकारे प्रत्येक वेळेला हे होतं. दर दिवशी एक किंवा दोन बैठकी या होतातच यांच्या. आणि आता ही जी इतकी मोठी बैठक चालू आहे, तर माझा अंदाज असा आहे की, आणि मी ही खबरही ऐकलेली आहे कुठेतरी, की एक तर IMFनी पाकिस्तानला लोन मंजूर केलेलं आहे. त्यांनी $2.1 बिलियन मागितलं होतं. IMFने $1 बिलियन तर तत्काळ मंजूर केला आहे आणि बाकीचं त्यांचं हेल्ड इन अबेयन्स ठेवलेलं आहे. कदाचित IMFने त्यांना अमेरिकेच्या सांगण्यावरनं सांगितलं असेल की तुम्ही डी-एस्केलेट करण्याचा आता सुरू करा. तसंच आज पहिल्यांदाच मी खबर ऐकली की चीननी सुद्धा पाकिस्तानला सांगितलेलं आहे की आता तुम्ही डी-एस्केलेट करा.
जी
कालपर्यंत चीन म्हणत होता की भारताने आगळीक केलेली आहे, त्यांनी सॉरी म्हणायला पाहिजे. हे दोन गोष्टी जेव्हा एकमेकाशी जोडल्या जातात त्यावेळेला असं असतं की डी-एस्केलेशन सुरू होणार आहे असं दिसत आहे.
जी
आणि आता खबर आली होती की पाकिस्तानच्या मंत्रिमंडळाने एक समोर केलेला आहे प्रस्ताव, तो आला की नाही यांच्याकडे माहित नाही किंवा कदाचित आलाही असेल आहे, पण फॉरेन मीडियावर हे चालू आहे की त्यांनी डी-एस्केलेशन करण्याकरता केला.
जी
याची दोन कारण आहेत. एक तर अमेरिकेचा आणि चीनचा दबाव, आणि दुसरं म्हणजे काल जे एस्केलेशनची शेवटली स्टेज आली होती की स्वतःच्या हद्दीमध्ये राहून दुसऱ्याच्या हद्दीमध्ये मिसाईल्सचा आणि मारा करायचा.
जी
तर हा जो प्रकार आहे त्याची शेवट दुसरी जे पुढची जी पायरी आहे ती त्यांच्या एरियामध्ये जाऊन त्यांना मारायचं, म्हणजे ओपन युद्ध सुरू होईल आहे. तर ते चीनला नको आहे, कारण जो इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, हा लाहोरच्या सरहद्दीपासून साधारण 600 ते 650 किलोमीटर दूर आहे.
बिलकुल जी
कारण पाकिस्तानची लांबी खूप जास्त आहे, रुंदी खोली खूप कमी आहे. 900 950 किलोमीटरची खोली आहे फक्त त्यांना. तर त्यामुळे त्याच्यावर जर त्यांच्या पाईपलाईन्स वगैरे फुटल्या तर त्यांच्या तेलाची भयंकर चणचण होईल आणि व्यापाराचा मार्गही बंद होईल.
बिलकुल.
त्यामुळे त्यांना
यातला एक तपशील घेऊयात आपण. तुम्ही 2-3 महत्त्वाचे मुद्दे मांडलेत, त्यानिमित्तानं आपण एक एक टप्प्यांवर त्याची चर्चा करूयात.
ओके.
पहिला मुद्दा तर आपण असं म्हणताय की पाकिस्तानवर हा दबाव आहे की त्यांनी अधिक तणाव वाढवू नये, कुरापती काढू नयेत. आता मला इथेच आपल्याकडून एका गोष्टीचं विश्लेषण लागेल, ते म्हणजे असं की गेल्या 2 दिवसात पाकिस्ताननी टप्पे टप्पे वाढवत नेलेले आहेत हल्ल्याचे. पहिल्यांदा अत्यंत नियंत्रित स्वरूपात वायव्य सरहद्द प्रांतामध्ये त्यांच्याकडून हल्ले झाले. काल त्यांनी खास करून लष्करी भाग आणि नागरी वस्त्यांवर हल्ले केले. आता जर पाकिस्तान डी-एस्केलेशन म्हणजेच केलेल्या हल्ल्यांना आता कमी करणार असेल तर आज संध्याकाळी काय होऊ शकतं?
जर त्याला आपणही मंजुरी दिली आणि त्यांनी मंजुरी दिली, कारण काय आहे की आपला धोरण पक्का आहे की पाकिस्तान जोपर्यंत खोडी काढत नाही तोपर्यंत आपण काही करणार नाही. काल त्यांच्या विमानांनी पहिल्यांदा आपल्या अमृतसरवर, चंदीगडवर, भुजवर मिसाईल्सचा मारा केला त्यांच्या विमानांमधनं. त्यामुळे मग आपण आपली विमानं काढली, त्यांचे 6 जे मोठे एअरफील्ड्स आहेत ते नष्ट केले. त्याच्यामधले 3 फार मोठे होते, तो रावलपिंडीचा, लाहोरचा आणि कराचीचा. त्या सगळ्यांच्या मध्ये मोठे मोठे डेपोज होते, त्यांचे वेपन्सचे डेपोज होते, रडार्स वगैरे होते. आणि मग एक झांजचा जो आहे तो सगळ्यात मोठा एअरबेस होता आणि बाकीचे 2 छोटे होते. पण त्यांचा आता जवळपास म्हणजे हे झालं असेल आहे की किती नुकसान झालं आहे हे ना भारताने सांगितलं आहे ना त्यांनी सांगितलं आहे. पण जर हे नुकसान झालं असेल तर त्यांच्या एअरफोर्सला पुढे ऑपरेट करायला मुश्किल होईल आहे. जसं 71 मध्ये आम्ही केलं होतं की बांगलादेशचं एअरफील्ड पूर्ण आम्ही क्रिपल करून टाकले होते. त्यांच्या एअरफोर्सला ऑपरेशन करायला वावच नव्हतं, कारण टेक ऑफ करू शकत नव्हते. असं जर काही झालं असेल.
जी अभयजी, एक अत्यंत महत्वाची माहिती आणि तपशील आपण या निमित्तानं समोर आणलात तो म्हणजे भारताच्याकडून पाकिस्तानच्या 4 हवाई तळांवर थेट हल्ला करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रयत्नांच्या निमित्तानं चीनला वाटणारी जी भीती आहे, अमेरिकेला जी चिंता आहे त्यावर तुम्ही मगाशी बोलत होतात. थोडंसं आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या या परिणामांच्या निमित्तानं अधिक विश्लेषण आपल्याकडून अपेक्षित करतो की जर समजा आता भारतानं अधिक आत जाऊन, म्हणजे गेल्या काही दिवसांपासून भारत लाहोरवर सुद्धा प्रतिक्रिया देतोय, भारत रावळपिंडीवर प्रतिक्रिया देतोय, भारत सियालकोटवर प्रतिक्रिया देतोय आणि आता पाकिस्तानच्या एअरबेसवर म्हणजेच त्यांच्या हवाई तळांवरही हल्ले होत आहेत. जर हे वाढले तर भौगोलिकदृष्ट्या कोणता प्रदेश बाधित होईल जे चीनला नकोय?
चीनला पंजाब, पाकिस्तानी पंजाबमध्ये काही झालं तर त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. पाकिस्तानच्या सिंध प्रांतात झालं तर त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याला प्रॉब्लेम आहे पीओकेचा जो वरचा भाग आहे, जो काराकोरम पर्वतामधनं खाली येतो, तिथनं तो इस्लामाबादला जातो पंजाबमध्ये आणि तिथनं तो बलुचिस्तानमध्ये जाऊन खाली ग्वादार बंदरापर्यंत जातो. त्यामुळे इस्लामाबादच्या वेस्टला जे 60 किलोमीटरचा एरिया आहे आणि त्याच्यानंतर मग CPK सुरू होतं. तर इस्लामाबादवर जर आपले रॉकेट गेलेत ऑलरेडी तिथल्या रावलपिंडी आणि इस्लामाबादच्या एअरपोर्टवर, तर मग तिथे जायला आपल्याला काही फारसा वेळ लागणार नाही आणि त्याच्यामुळे चीन चिंतित झालेला आहे आणि त्यांनी हे सांगितलं असणार असा माझा अंदाज आहे.
बिलकुल या निमित्तानं आणखी पुढे आपल्याला चर्चा करायची आणि आपल्यासोबत निवृत्त कर्नल अभय पटवर्धन आहेत. मला पटवर्धन सर एक टप्पा आता आणखी आपल्याकडून जाणून घ्यायचा आहे की ज्या वेळेला पाकिस्तानवर दबाव असतो की त्यांनी अधिक कुरापती भारताच्या काढू नयेत, पण तरीही समजा त्यांनी त्या कुरापती काढल्या तर भारताचं उत्तर काय असेल?
आपलं उत्तर त्यांनी ज्या लेवलला कुरापत काढली त्या लेवलच्या वर जाऊन आपण त्यांना शिक्षा देणार आहोत. आता जर हे एस्केलेशन थांबलं पूर्णपणे आणि त्यांनी जर फक्त क्रॉस बॉर्डर फायरिंग चालू ठेवलं तर आपण सुद्धा करू. जर त्यांनी मशीन गन केलं तर आपण आर्टिलरी करू, त्यांनी आर्टिलरी केलं तर आपण मिसाईल्स करू. पण मोदींनी हे क्लिअर केलेलं आहे की पाकिस्तान जी काही आगळीक करेल किंवा जी काही खोडी काढेल किंवा जी काही आमच्या बाबतीत करेल त्याला आम्ही योग्य ते उत्तर देऊ आणि योग्य ते उत्तर म्हणजे जे त्याच्या लक्षात राहील असं उत्तर देऊ आणि तेच आपण केलेलं आहे. आज काल रात्री 1 वाजताच्या सुमाराला त्यांनी आपल्या 6 एअरफील्डवर हल्ला केला. अर्थात आपण तो हल्ला परतवून लावला, म्हणजे त्यांची मिसाईल सगळी आपण डिस्ट्रॉय केली. पण त्यांनी श्रीनगरवर हल्ला केला होता, जम्मूवर केला होता, पठाणकोटवर केला होता, भटिंड्यावर केला होता, खाली गुजरातमध्ये केला होता, पंजाबमध्ये आदमपूर, गुजरातमध्ये कच्छ.
तर जामनगरचं जे एअरफील्ड आहे तर त्याच्यावर हल्ले झाले, पण सगळे आपले एअर डिफेन्स सिस्टीमनी आणि आपले जे अँटी मिसाईल सिस्टीम आहे त्यांनी ते परतवून लावले किंवा विफल केले.
जी
पण त्याचा वचपा
जी, मला एक प्रश्न आणखीन विचारायचा आहे पटकन, ते असं आहे की या वेळेला महत्त्वाचा बदल असा दिसून येतोय कर्नल अभय पटवर्धनजी की भारत जवानांना कुठलंही नुकसान न होऊ देता आपल्याकडून जोरदार प्रत्युत्तर देतो आहे आणि जी प्रत्युत्तराची भाषा आहे ती यंत्राची भाषा आहे. AI directed आपल्याकडून मोठ्या प्रमाणात यंत्र वापरली जात आहेत, त्यामुळे अत्यंत अचूक थेट असा निशाणा लागतोय. हा जो युद्ध तंत्रामध्ये झालेला बदल आहे त्याचं विश्लेषण आपल्याकडून मी अपेक्षित करतो.
नाही, मी आपल्या चॅनेलवर 2-3 दिवसापूर्वी जेव्हा हे सुरू झालं तेव्हा सांगितलं होतं की India has now stepped up into techno war scenario. आतापर्यंत आपण फिजिकल वॉर करत होतो, आता टेक्नॉलॉजिकल वॉर झाली आहे. थोड्या प्रमाणात ती युक्रेन आणि रशियामध्ये सुरू आहे आणि इस्रायल आणि हमासमध्ये सुरू आहे. पण आता आपण त्या याच्यात गेलेलो आहे आणि आपलं जे आधी होतं की सैनिक गेले तरी पर्वा नाही, पण आपलं संसाधन नाही गेलं पाहिजे, ती आता बदललेली आहे रणनीती की सैनिक नाही गेला पाहिजे, संसाधनाचा काही प्रॉब्लेम नाही, we will procure, we will produce. त्यामुळे आत्मनिर्भर भारतच्या याच्यामध्ये झालेलं आहे. प्लस आपल्याकडे जे काही सामान आहे ते ज्युडिशियसली आपण वापरतो आहे, त्याच्यामुळे हा एक प्रकारचं यांनी धोरण स्वीकारलेलं आहे आता. आणि हे धोरण असं आहे की आम्ही तुम्हाला कुठल्याही हालतीमध्ये माफ करणार नाही.
बिलकुल अभयजी, आपण जोडलेले राहा. या विश्लेषणाच्या निमित्तानं भारतीयांच्या पर्यंत जी माहिती पोचायला हवी ती अत्यंत महत्त्वाची हीच आहे की आत्ताच्या घडीला मोदी सरकारनं काय ठरवलंय, तर एकही सैनिक हा हुतात्मा होऊ दिला जाणार नाही. माणसाच्या जीवाचं मोल अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या बदल्यात आम्ही हवी तेवढी यंत्रसामुग्री पाकिस्तानवर टाकू, हवी तेवढ्या प्रमाणामध्ये क्षेपणास्त्र डागू, पण माणसाचा जीव जाऊ दिला जाणार नाही. मला पटकन अभयजी या निमित्तानं विश्लेषणाच्यासाठी पुढचा मुद्दा आपल्याकडे आणायचा आहे आणि तो असा की ज्या वेळेला आपण इतकी सगळी यंत्रसामुग्री घेऊन युद्धाला उतरतो तेव्हा आपली युद्ध सज्जता ही तत्कालिक असत नाही, त्याच्यासाठी आधी काही वर्ष परिश्रम असावे लागतात. तुम्ही मगाशी म्हणालात की आपण मेक इन इंडियाच्या माध्यमातून जवळपास 6 वर्ष ते 7 वर्ष आधी संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीनं भारतात जे प्रयत्न केले त्याची फळं आता दिसायला लागलेली आहेत. आपण अधिक यावर विवेचन करावं, विश्लेषण करावं.
अगदी बरोबर आहे. आपण जे गेल्या 5-6 वर्षामध्ये सरकारने केलेलं आहे की आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा पूर्ण प्रादुर्भाव केलेला आहे त्यांनी. आमचे जे ऑफिसर, जवान आणि JCO आणि इक्विव्हॅलंट रँक्स आहेत त्या रँक्सला तांत्रिक शिक्षणामध्ये फार मोठा बढावा दिला गेलेला आहे. जे आपल्याकडे S-400 जी आलेली आहे संरक्षण प्रणाली, अँटी एअरक्राफ्ट सिस्टीम, ती वापरायची म्हणजे तो एक फार मोठा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम असा की ती किचकट असते, तिला तुम्हाला त्याच्यात एक रडार असतं, ते रडार तुमचं अवॅकशी म्हणजे तुमचं जे विमान आहे त्याच्याशी किंवा सॅटेलाइटशी जोडलेलं असतं. तर सॅटेलाइट ऑब्जेक्टिव्हवर रेडिएशन रेज टाकतं, रडार रेज, आणि ते रिफ्लेक्ट झाल्यानंतर जी काही माहिती मिळते ती माहिती तो ते त्या फायरिंग युनिटकडे पोहोचवतो आणि त्या फायरिंग युनिटकडे पोहोचवल्यानंतर त्यांचं ऑटोमॅटिक कॉम्पिटिशन होतं, रिचेकिंग चेकिंग होतं आणि मग फायरिंग सुरू होतं.
जी
आणि सर, ही जी प्रतिक्रिया आहे ही जेमतेम 5 ते 6 मिनिटाची असते. आता आपण जे S-400 घेतले ते गेल्या 5-6 वर्षामध्येच आपल्याकडे आलेले आहेत.
जी
आपण 5 मागितले होते, त्यांनी 3 दिले आपल्याला, 2 येणार आहेत युनिट, त्याला आम्ही स्क्वॉड्रन म्हणतो त्याला.
जी
पण याच्यावर ट्रेनिंग घेणं सुद्धा आपल्याकडे महत्वाचं होतं. आपले ऑफिसर्स आधी रशियामध्ये गेले, तिथे शिकले, त्याच्यानंतर इथे आले, त्यांनी यांना शिकवलं, सिम्युलेटर बनवले, त्याच्यानंतर सिम्युलेटरवर ट्रेनिंग दिलं आणि मग ॲक्च्युअल वेपनवर गेले.
बिलकुल. अभयजी, या चर्चेतला एक टप्पा आणखी पुढचा आहे, जो आहे की धोरणात्मक भारताचा युद्ध, लष्करी सज्जता आणि सैनिकांच्या जीवाचं मोल या बाबतीत झालेला बदल. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2014ला सत्ता स्थापन केल्याच्या पासून आज तागायत लष्करी धोरणांमध्ये झालेल्या बदलांचा परिणाम आणि परिपाक आज 2025 मध्ये दिसतोय. 11 वर्षांनी त्याची जी फळं दिसतायत, ज्यामुळे पाकिस्तानच्या विरोधात लढायला आपण आपल्या जवानांना तर संरक्षित करूच शकतो आहोत, पण चोख प्रत्युत्तर देतोय. पाकिस्तान ज्या वेळेला सीमावर्ती प्रदेशातल्या जवळपास 26 शहरांवर हल्ले करू पाहत होता, गेल्या 2 दिवसात त्याला एकाही ठिकाणी हल्ला करता आलेला नाहीये किंवा तो हल्ला हवेतल्या हवेतच निष्प्रभ करण्याचं यश भारताला सिद्ध झालेलं आहे. हे कोणत्या परिणामांमुळे शक्य झालं, कोणत्या निर्णयांमुळे शक्य झालं?
सर, असं असतं, लष्कर तर आपलं काम बजवायकरता नेहमीच तयार असतं, त्याला कोणाचा तरी पाठिंबा लागतो आणि ते कोणीतरी म्हणजे सरकार असतं. तर आम्ही जे सरकारला मागितलं त्यांनी ते आम्हाला दिलं. आमच्या काही मागण्या त्यांनी पूर्ण केल्या. काही मागण्या अर्थात त्यांचे जे काही शॉर्टकमिंग होते त्याच्यामुळे त्यांनी अमान्य केल्या. पण आमचं सुद्धा तेवढंच जिगर होतं की जे काही आम्हाला मिळालं त्याच्यामध्ये आम्ही स्वतःला ट्रेन केलं. आता हे जे असतं ते ज्या एक तर सरकार बरेच दिवस चाललेलं आहे, म्हणजे सलग आम्हाला पाठिंबा मिळतोय. आधी काय व्हायचं की पाठिंबा मिळायचा नाही, मिळाला तरी मिळमिळीत पाठिंबा होता. कोणी असं ठामपणे सांगायचं नाही हे करायचं आहे. ज्यावेळेला सुद्धा मी आपल्या वाहिनीवर सांगितलं होतं की ज्यावेळेला कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीची पहिली बैठक झाली त्यावेळेला त्यांनी जे काही ठरवलं असेल की हे आम्हाला करून पाहिजे आहे, ते त्यांनी लष्कर प्रमुखांना सांगितलं. त्याच्यानंतर जे प्लॅन्स बनले त्याच्यामध्ये अजित डोवाल आले, त्यांनी एक्सटर्नल इंटेलिजन्स इंटरनल इंटेलिजन्स दिलं.
जी
त्याच्यानंतर परत रिप्लॅन झाले आणि मग ऍक्शन सुरू झाली. तर हा जो प्रकार सध्या चालू आहे तो आधी नव्हता. का नव्हता ते तर सगळ्यांना म्हणजे विदितच आहे का नव्हता. पण आता हा एक फार सकारात्मक बदल झालेला आहे आणि तो बदल अतिशय स्वागतार्ह आहे.
बिलकुल. अभयजी, या संपूर्ण चर्चेमध्ये भारतीय लष्कराच्या शौर्याच्या बाबतीत तर त्यांना सेल्यूटच केला पाहिजे. पूर्णपणे त्यांनी या प्रकरणामध्ये आत्ताच्या घडीला भारताच्या प्रत्येक भूमीला म्हणजे इंच आणि इंच भूमीला संरक्षण देण्याच्यासाठी सर्व परीनं प्रयत्न केलेले आहेत. लष्कराच्या मध्ये जेव्हा शत्रू विरोधात लढण्याची भावना जागृत असते त्यावेळेला त्याचे परिणाम काय असतात?
त्याचे परिणाम असे असतात की मी माझ्या देशाकरता लढतोय, माझ्या मागे जर सरकार इतक्या खंबीरपणे उभा आहे तर I must pay him back because he has given me so many things. हा एक आमच्यामध्ये भावना जागृत होते आणि ज्या वेळेला तुमच्या मागे लोक उभे असतात आणि तुम्हाला जे पाहिजे ते मुबलक प्रमाणात मिळतं, सर्वच मिळतं असं नाही, मुबलक प्रमाणात मिळतं. त्यावेळेला तुमचा ऊर अभिमानाने भरून येतो आणि you have to pay them back की तुम्हाला काय त्यांनी दिलं आहे. कारण सरकार जेव्हा देतं तेव्हा ते सरकारचं नसतं, ते जनतेने दिलेल्या टॅक्समधून आलेला पैसा असतो. त्यामुळे आम्ही जनतेला त्यांनी दिलेली पैशाची परतफेड करतोय, सरकारला तर करतोच आहे पण जनतेला सुद्धा करतोय असं माझं मत आहे.
बिलकुल अभयजी, खूप खूप धन्यवाद आणि आभार या सगळ्या आपल्या विश्लेषणाच्या निमित्तानं. कर्नल अभय पटवर्धन आपल्या सोबत होते. त्यांनी आत्ताच्या घडीला भारत ज्या पद्धतीनं पाकिस्तानला उत्तर देतोय त्यात झालेला एक अत्यंत साधा सोपा पण तितकाच परिणामकारक बदल लक्षात आणून दिलाय. महत्त्वपूर्ण बदल यातला लक्षात घ्यायला पाहिजे तो म्हणजे असा, भारत आता सैनिकांच्या जीवावर कोणत्याही प्रकारे प्रतिकूल परिणाम होऊ देणार नाही. भारत पाकिस्तानवर हल्ला करत असताना अधिकाधिक यंत्र आणि तंत्राच्या माध्यमातून लढेल हे सुद्धा आता अधोरेखित झालंय.